लक्ष्मी निवास या मालिकेत जयंतची भूमिका साकारणारा अभिनेता मेघन जाधवने अलीकडेच सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत प्रेमाची जाहीर कबुली दिली होती. मेघन या महिन्यात लोकप्रिय अभिनेत्री अनुष्का पिंपुटकरसोबत लग्नबंधनात अडकणार आहे. मेघन अनुष्काच्या लगीनघाईला आता सुरुवात झाली आहे. या दोघांचं केळवण लक्ष्मी निवास मालिकेतील संपूर्ण टीमने थाटामाटात केलं आहे. मेघन अनुष्काच्या केळवणासाठी संपूर्ण टीम माझघर या पारंपरिक रेस्टॉरंटमध्ये पोहोचले होते. या ठिकाणी सुंदर अशी सजावट देखील करण्यात आली होती. मेघन अनुष्काचं औक्षण करून सर्वप्रथम त्यांचं स्वागत करण्यात आलं. यानंतर जयंतने मालिकेच्या टीमबरोबर अनुष्काची ओळख करून दिली. गुलाबाच्या पाकळ्यांची सजावट करून या दोघांच्या जेवणाचं ताट सर्व्ह करण्यात आलं होतं. तर केळवणाच्या पानावर मेघन अनुष्काचं केळवण असं सुंदर अक्षरात लिहून विशेष सजावट करण्यात आली होती. मेघनने होणाऱ्या पत्नीला पहिला घास भरवताना अगदी बॉलिवूड स्टाईलने हटके उखाणा घेतल्याचं पाहायला मिळत आहे. अभिनेता म्हणाला, अनुष्का तुझं नाव ऐकताच तूच माझी मस्तानी आणि तूच माझी काशी. यानंतर उपस्थित सर्वांनीच जल्लोष केला. तसेच अनुष्कासुद्धा मेघनचा उखाणा ऐकून खूपच इम्प्रेस झाली आहे. तिने उखाणा ऐकताच ओ my God अशी प्रतिक्रिया दिली. शेवटी मेघन अनुष्काने केक कापून संपूर्ण टीमसह आनंद साजरा केला आणि यानंतर हर्षदा खानविलकरांनी या दोघांना लक्ष्मी निवास टीमकडून भेटवस्तूसुद्धा दिली. तर मेघन आणि अनुष्काच्या लग्नासाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे नक्कीच कमेंट्स करून सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.